नमस्कार, shama foodies zone आपले स्वागत. भारतामध्ये हमखास केला जाणारा आणि आवडीने खाल्ला जाणारा गोडाचा पदार्थ आज आपण करणार आहोत, त्या म्हणजे करंजा. संपूर्ण भारतामध्ये विविध प्रकारे करंजा केल्या जातात, म्हणजेच सारण वेगवेगळ्या प्रकारचं असतं. आज आपण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेल्या पुडाच्या करंज्या अनेक पापुद्रे असलेल्या करणार आहोत. यांनाच साट्याच्या करंज्या किंवा खाजाच्या करंज्या किंवा खाजाचे कानवले म्हणतात. आणि या करंज्या अगदी खुसखुशीत आणि खायला देखील अगदी बिस्किटापेक्षाही सॉफ्ट असतात. अशा या साट्याच्या करंज्या आपण करणार आहोत आणि त्यासाठी आधी आपल्याला सारण करून घ्यायचं आहे. या सारणासाठी मी येथे दोन मेजरिंग कप खोबरं किसून घेतलं आहे. पाव वाटी खसखस, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, एक कप पिठी साखर घेतली आहे, ही मी घरीच करून घेतली आहे. दीड टीस्पून वेलदोड्याची पावडर घेतली आहे. चला तर मग साट्याच्या करंज्यांसाठी आपण आधी सारण तयार करूयात. गॅस ऑन केला आहे. असं एक पसरट भांडं घ्यावं आणि ते थोडं तापलं की त्यामध्ये ही खसखस घालायची आहे. आपण या ठिकाणी पाववाटी खसखस घेतली आहे. तुम्ही ज्या भांड्याने खोबरं मोजून घ्याल त्याच भांड्याने आपल्याला बाकीचं देखील साहित्य घ्यायचं आहे. मंद आचेवर आपल्याला ही खसखस भाजून घ्यायची आहे. आता हे छान भाजून झाली आहे खसखस. आपण तूप न घालताच भाजली आहे. तूप घातलं ना तर सारण तुपकट जास्त होतं आणि लवकर खवट होतं, म्हणून आता ही खसखस मी एका भांड्यात काढून घेत आहे. खसखस भाजून झाली आहे. आता यामध्ये आपण हे खोबऱ्याचा किस घालू. खोबऱ्याचा किस असा मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यावा. किंचितसा सोनेरी झाला की काढून घ्यावा. आता हा सोनेरी होत चालला आहे. आता मी हे काढून घेत आहे. आता आपण यामध्ये हे पीठ भाजून घेत आहोत. हे देखील कोरडंच भाजायचं आहे. यामध्ये देखील भाजताना तूप घालायचं नाहीये. साटाच्या करंज्या म्हणजे अत्यंत नाजूक असतात, त्यामुळे अगदी पुरेपूर वेळ काढूनच कराव्यात. हा घाईघाईने करण्याचा पदार्थच नाही मुळी. यासाठी तुम्ही फक्त एक करू शकता की आधी आपण सारण तयार करून ठेवायचं. ते दोन दिवस आधी आपण सारण तयार करून ठेवल्यास होतं काय की ते सारण चांगलं मुरतं देखील. हे जे आपण सारण करत आहोत ना, हे अगदी पारंपरिक पद्धतीचं सारण आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे आणि पिठाचा खमंग वास आला की काढून घ्यायचं आहे.
आणि खाली लागू द्यायचं नाही, नाहीतर आपली करंज्यांची चव बिघडेल. पण पीठ कच्चट देखील राहता कामा नये. पीठ भाजून झालं आहे. आता मी हे काढून घेत आहे. मी ही भाजून घेतलेली खसखस बारीक करून घेत आहे. खसखस अशी बारीक करून घेतली आहे. आता ही आपण एका पसरट भांड्यामध्ये काढून घेत आहे. pudachya karanjya करताना सारण करणे, पीठ भिजवणे, करंज्या भरणे आणि तळणे ही सगळी कामं काळजीपूर्वक करावी लागतात. आपण हे जे खोबरं भाजून घेतलं होतं हे इंचरवरती अगदी किंचित जाडभरडं होईल एवढंच आपल्याला फिरवून घ्यायचंय. हे एकदम बारीक वाटणासारखं करायचं नाही. खोबरं जाडसर ठेवल्यास करंजीमध्ये सारण भरताना ती फाटू शकते. खोबरं जर का जास्त बारीक केलं ना तर त्याला तेल सुटतं आणि सारण तेलकट होतं, म्हणून जास्त बारीक करू नये. आता यामध्ये हे भाजलेलं पीठ मी घालत आहे. तसेच पिठी साखर आणि वेलदोड्याची पूड टाकून हे सारण नीट मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य हाताशी असलं ना की झटपट सारण तयार होतं बघा. हे आपण पारंपरिक पद्धतीचं खाज्याच्या म्हणजे साट्याच्या करंज्यांचं सारण तयार केलं. आता आपण करंजीच्या आवरणासाठी पीठ भिजवून घेणार आहे. यासाठी मी येथे घेतलं आहे एक मेजरिंग कप बारीक रवा आणि चार छोटे चमचे तूप. भांडं घ्यावं किंवा परात घ्यावी. यामध्ये हा एक चमचाभर मी तूप घालत आहे. आपल्याला बाकीचं तूप पीठ छान कुटून मऊ करण्यासाठी लागणार आहे. रव्याला तूप नीट चोळून घ्यावे. अगदी पाव चमचाभर मीठ घालायचं आहे. थोडे थोडे पाणी टाकून रवा नीट भिजवून घ्यावा. याप्रमाणे घट्टच पीठ आपल्याला भिजवून ठेवायचं आहे. एक कप रवा भिजवण्यासाठी जेमतेम आपल्याला पाव कप पाणी लागले.
आता हे आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. मी दोन तास हा रवा भिजवून ठेवला होता. रवा भिजवून ठेवल्यावर पाणी तो ॲब्झॉर्ब करतो आणि त्यामुळे थोडा घट्ट होतो आणि म्हणून यामध्ये आवश्यकता वाटल्यास थोडेसे पाणी घालून आणि आपण ठेवलेले तूप घालून हे पीठ चांगले मऊ करून घ्यायचे आहे. पूर्वी घरोघरी मिक्सर नसायचे आणि त्यामुळे हे पीठ मऊ करण्याचं काम एकतर खलबत्त्यामध्ये किंवा दगडी पाट्यावर वंट्यावरती कुटून मऊ करून घ्यावे लागत असे. आता मिक्सर आणि फूड प्रोसेसरच्या जमान्यामध्ये हे पीठ मऊ करणं सोपं झालं आहे. त्यामुळे या भांड्यामध्ये घेऊन थोडं आपण ठेवलेलं तूप आणि वाटल्यास थोडंसं पाणी घालून हे पीठ हवे तसे मऊ करून घ्यावे. जास्त सैल करू नये, नाहीतर करंज्या मऊ पडतात. याच्यात थोडं आपण चमचाभर तूप परत घातलंय आणि हे आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. हे पीठ मऊ करण्यासाठी आवश्यकता वाटल्यास चमचाभर पाणी तुम्ही वापरू शकता. हे पीठ पोळीच्या पिठापेक्षा थोडेसे घट्ट असावे. पीठ चांगले मळून घ्यायचे आहे आणि या पिठाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. तुम्हाला आवडतील ते रंग तुम्ही यासाठी वापरू शकता. माझे या ठिकाणी सहा गोळे झाले आहेत, परंतु आपल्याला तीनच गोळे करायचे आहेत. तीन ते चार थेंब गुलाबी रंगाचे टाकून मी याचा मिक्सरमधनं फिरवून गोळा तयार करून घेतला आहे. पिठाचे गोळे आणि करंज्या ठेवण्यासाठी एका ताटामध्ये असं ओलसर कापड घ्यायचं आहे आणि त्यामध्ये प्रत्येक रंगाचे गोळे झाकून ठेवायचे आहेत. त्याला हवा लागली की हे कोरडं पडतं, म्हणून याप्रमाणे ठेवायचं आहे. पिठाचे दुसरे दोन गोळे आपल्याला असे मिक्सरमध्ये तोडून टाकायचे आहे आणि यामध्ये आता माझ्याकडे केशरी रंग अवेलेबल होता तर मी केशरी रंगाचे तीन ते चार थेंब यामध्ये टाकले. तुमच्याकडे हिरवा रंग असल्यास हिरवा रंग घ्यावा, कारण गुलाबीच्या कॉम्बिनेशनला हिरवा रंग छान दिसतो. अगदी थोडंसं आता आपण फिरवून घ्यायचं आहे. रंग कमी वाटल्यास पुन्हा टाकता येतो, पण डार्क झाले तर ते दिसायला चांगलं नाही दिसत. आता हा मळून झालेला केशरी रंगाचा गोळा आणि उरलेल्या पांढऱ्या रंगाचा गोळा हे दोन्ही गोळे कापडाखाली झाकून ठेवायचे आहेत. करंजीच्या आवरणासाठी लागणारा साटा तयार करून घेऊयात. यासाठी मी येथे दोन टेबलस्पून तूप घेतले आहे आणि पाव कप कॉर्नफ्लोअर घेतले आहे.
हे तूप एक मिनिटभर चांगले फेटून घ्यायचे आहे आणि तूप अशा प्रकारे चांगले फेटून झाल्यावर यामध्ये कॉर्नफ्लोअर घालावे आणि ते देखील एकदम मऊ होईपर्यंत फेटून घ्यावे. कॉर्नफ्लोअरचा साठा तयार केल्यामुळे करंजीला एकदम पातळ असे पापुद्रे सुटतात. याप्रमाणे एकदम हलका आणि लोण्यासारखा मऊ असा साठा तयार करून घ्यावा.
आता हे बघा, हे छान सॉफ्ट झाले. आता हे बाजूला ठेवूयात. या तीन रंगांचे आपण याप्रमाणे उंडे करून घेतले आहे. आता या एकेकाची आपण पोळी लाटून घेऊया. पोळी लाटण्यासाठी मी कॉर्नफ्लोअरच इथे घेतला आहे. मैदा देखील घेऊ शकता.
याप्रमाणे याची जास्त जाड नाही आणि पातळही नाही अशी पोळी लाटून घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे ही लाटून घेतलेली पोळी ज्या ताटामध्ये आपण उंडे ठेवले होते त्यामध्येच त्या ओलसर कापडाने ही पोळी देखील झाकून ठेवावी. या तयार केलेल्या पोळ्या कोरड्या पडू नयेत आणि करंज्या बिघडू नयेत म्हणून ओलसर कापडाने झाकून ठेवावे. आता मी दुसऱ्या रंगाची पोळी लाटून घेत आहे.
आता ही पोळी देखील त्यावर ठेवून द्यायची.
तिन्ही उंड्यांच्या दाखवल्याप्रमाणे पोळ्या लाटून घ्याव्यात. या लाटून घेतलेल्या पोळीवर तयार केलेला साठा आपल्याला लावून घ्यायचा आहे. साठा एकसारखा पसरवून लावावा. साधारणपणे ही पोळी सात ते आठ इंचाची लाटली आहे. याला एक चमचाभर साठा पुरेसा होतो. आता या पोळीवर दुसरी पोळी अशा प्रकारे पसरवून घ्यावी. दुसरी पोळी पसरवताना त्यामध्ये हवा राहू देऊ नये. अशा प्रकारे बोटाने खाचा पाडून घ्याव्यात आणि यामध्ये चमचाभर साठा घेऊन तो देखील एकसारखा पसरवून घ्यावा. आपण तयार केलेला साठा हा या साईजच्या तीन पोळ्यांना पुरेसा होतो. आता यावर तिसऱ्या रंगाची पोळी ठेवून बोटाने खाचे पाडून त्यावर देखील उरलेला साठा नीट लावून घ्यावा. तिन्ही पोळ्या एकमेकावर ठेवून साठा लावून घेतल्यावर आता याची एका बाजूने थोडंसं लांबवून घट्ट अशी गुंडाळी करून घ्यावी, जेणेकरून यामध्ये हवा राहणार नाही. दाखवल्याप्रमाणे गुंडाळी करून घ्यावी आणि ती याप्रमाणे रोल करून हाताने लांबवून घ्यावी. अशा प्रकारे हाताने लांबवून साधारणपणे एक इंचाची अशी गुंडाळी तयार करून घ्यावी आणि आपल्याला हव्या त्या आकाराच्या याच्या लाट्या पाडून घ्याव्यात.
आता आपण या साट्याच्या करंजीच्या लाट्या तयार करून घेतल्या आहेत. आता ह्या लाट्या ज्या आहेत या मात्र अशाच कोरड्यावर ठेवायच्या नाहीत.
आपण रंगाचे गोळे ठेवले होते.
हेच कापड परत मी मोठं घेतलंय आणि हे एक ओलसर कापड याच्यावर असं झाकून ठेवायचं आणि म्हणून याचं पीठ हे जे आहे हे आपण पीठ करताना जास्त सैल असं पीठ करत नाही.
एका लाटीला याप्रमाणे कॉर्नफ्लोअर लावून घ्यावे आणि अलगद अशी हाताने दाबून ती दाखवल्याप्रमाणे फार जाडही नाही आणि पातळही नाही अशी लाटून घ्यावी. या प्रकारे थोडी लांबोळी अशीच ही पोळी लाटून घ्यावी. आता आपण हातावरच करंजी कशी भरावी हे बघत आहोत. यामध्ये आपण आपल्याला हवं तेवढं सारण ठेवून असं हाताने जरासं दाबून घ्यावं आणि एका बाजूला कडेकडेने असं पाणी लावून घ्यावं. दुधाचा हात देखील लावला तरी चालतो. आता याची दुसरी बाजू ही अलगद अशी दुसऱ्या बाजूवर ठेवून दाबून घ्यावी. आता जर का तुम्हाला यामध्ये अजून भरगच्च असं सारण भरायचं असेल तर अशा प्रकारे हातामध्ये उभी ही करंजी धरून त्यामध्ये सारण दाबून घ्यावं आणि दोन्ही बाजू चिमटीने दाबून घ्याव्यात. अशा रीतीने हातावर भरलेली ही करंजी कातरणीने हवी तशी कापून घ्यावी. तर हातावर करंजी भरणं सुद्धा आहे की नाही अगदी सोपं. अशा प्रकारे छान छान रंगीबेरंगी करंज्या तुम्ही देखील दाखवल्याप्रमाणे करून बघा. कातरणीने करंजी कापण्याऐवजी याप्रमाणे पाणी लावून कडा बंद करून घेतल्यास देखील कडेने छान पापुद्रे सुटलेले दिसतात. आता तेल तापलंय की नाही हे चेक करण्यासाठी एक छोटासा गोळा आपण टाकून बघितला. आता यामध्ये आपण करंजी टाकून मध्यमपेक्षा थोड्या कमी आचेवर तळून घेत आहोत. यासाठी या प्रकारे झाऱ्याने यावर तेल टाकत राहावे, ज्यामुळे पापुद्रे छान सुटून येतील. याप्रमाणे झाऱ्याने तेल उडवून करंजी तळल्यास करंजी खुसखुशीत होते. आता करंजी उलटवून देखील तळून घ्यावी. करंजीच्या कडा नीट जुळवलेल्या असल्यास करंजी फुटत नाही. तेल कमी तापलेले असल्यास करंजी कच्ची राहते. हे बघा, करंजीला छान पापुद्रे सुटलेले दिसत आहे. अशा प्रकारे सगळ्या करंज्या तळून घ्याव्यात.
करंजीसाठी मी गाईचं साजूक तूप वापरलं आहे. तुम्ही तेलात किंवा साध्या तुपात देखील करू शकता. करंज्यांना किती पातळ पापुद्रे आल्याचं दिसत आहे, त्यासाठी मी तुम्हाला करंजीही फोडून दाखवत आहे. हे बघा, अगदी कागदासारखे खारीपेक्षाही पातळ असे पापुद्रे याला सुटले आहेत.
तुम्हाला जर ही साट्याच्या करंज्यांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका
आणि व्हिडिओला लाईक करा.
तसेच व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर देखील करा. नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी जर तुम्ही अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचाव्या यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.